2 मिनिटे घेतो तुमचे. मायबापाची सेवा करा. आईला रुक्मिणी समजा आणि बापाला तुमचा विठ्ठल समजा. सर्वांच्या चरणावरती नतमस्तक होतो. आळंदी पंढरपूरची वारी करा, मायबापाची सेवा करा. सुनानं सासूला रुक्मिणी समजा, सासऱ्याला विठ्ठल समजा आणि त्यांची सेवा करा. तुम्हाला कधीच काही कमी पडणार नाही. तरुण मंडळी भरपूर कीर्तनाला आहेत. सर्वांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या मायबापांची सेवा करा. नक्कीच भगवान परमात्मा तुमच्यावर कृपा केल्याशिवाय राहणार नाही. बापाचं अंतकरण फार कोमल असते दादा. उरामध्ये माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या. उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या. उमगाया बापर, उमगाया बापर.